नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti 2024साठी अतिशय महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न इथे कव्हर करणार आहोत, जे पोलीस भरतीसाठी अतिशय उपयुक्त असणार आहेत. हे सर्व प्रश्न 24 आणि 25 सप्टेंबर 2024 या दरम्यानचे असणार आहेत. मित्रांनो, जरा तब्येत खराब असल्यामुळे मागील 2-3 दिवस आपण व्हिडिओ अपलोड केले नाहीत, तरी आज मी जे काही 2-3 दिवसाचे करंट अफेअर्स राहिलेले आहेत बघा, ते इथे कव्हर करणार आहे. प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, कोणी व्हिडिओ अर्धवट सोडायचा नाही, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. आजचा आपला पाठ आहे 161वा. प्रश्न पहिला आहे, महत्त्वाचा प्रश्न आहे, हरिणी अमरसूर्या यांची श्रीलंकेच्या कितव्या महिला पंतप्रधानपदी निवड झालेली आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर एक महत्त्वाचा प्रश्न सांगतो बघा. तर जगातील पहिल्या महिला पंतप्रधान ह्या कोणत्या देशाच्या होत्या आणि कोण आहेत, असा प्रश्न बघा मागे 2-3 वर्षी रिपीट झालेला प्रश्न आहे. तर जगातील पहिल्या महिला पंतप्रधान ह्या श्रीलंकेच्याच आहेत बघा, श्रीलंकेच्याच आहेत. आणि त्या कोण आहेत? तर त्या आहेत सिरिमाओ भंडारनायके. सिरिमाओ भंडारनायके ह्या श्रीलंकेच्या बघा पंतप्रधान होत्या आणि त्या जगातील पहिल्या पंतप्रधान आहेत. जगातील पहिल्या पंतप्रधान सिरिमाओ भंडारनायके, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी आणि आता श्रीलंकेच्या दुसऱ्या महिला पंतप्रधान बनल्या आहेत बघा हरिणी अमरसूर्या. श्रीलंकेच्या पहिल्या महिला पंतप्रधान आणि जगातील पहिल्या महिला पंतप्रधान ह्या सिरिमाओ भंडारनायके होत्या. भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान होत्या इंदिरा गांधी आणि श्रीलंकेच्या आता दुसऱ्या महिला पंतप्रधानपदी हरिणी अमरसूर्या यांची निवड झालेली आहे. नुकतंच श्रीलंकेचे राष्ट्राध्यक्ष राष्ट्रपती देखील बदललेले आहेत बघा. तर ते कोण बनलेले आहेत? तर बनलेले आहेत अनुरा कुमार दिसनायके. अनुरा कुमार दिसनायके हे श्रीलंकेचे नवे राष्ट्रपती बनलेले आहेत. श्रीलंकेची राजधानी आहे कोलंबो आणि जयवर्धनेपुरा. कोलंबो आणि जयवर्धनेपुरा. दुसरा प्रश्न आहे, खालीलपैकी कोण या वर्षीची मिस युनिव्हर्स इंडिया 2024 ठरली आहे? मिस युनिव्हर्स इंडिया 2024. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क, रिया सांघा. तर रिया सांघा ही बघा या वर्षीची मिस युनिव्हर्स इंडिया 2024 ठरलेली आहे. आता इथे पर्याय ड दिसतो बघा, ध्रुवी पटेल. तर ध्रुवी पटेल ह्या मिस इंडिया वर्ल्ड वाईड 2024च्या विजेत्या बनल्या आहेत बघा. मिस इंडिया वर्ल्ड वाईड 2024 ध्रुवी पटेल आहेत. त्यानंतर रिजुल मैनी. तर रिजुल मैनी ह्या बघा Miss India USA, Miss India USA 2023, या 2024च्या आहेत, 2023चे आहे रिजुल मैनी मिस इंडिया USA. त्यानंतर मिस वर्ल्ड 2024चे विजेता कोण बनलेले आहे? तर क्रिस्टिना पिस्कोवा. क्रिस्टिना पिस्कोवा या मिस वर्ल्ड 2024च्या विजेत्या बनलेल्या आहेत, ज्याचं आयोजन आपल्या भारतात करण्यात आलं होतं बघा, आपल्या भारतामध्ये. पुढचा प्रश्न पाहूया. पुणे विमानतळाला कोणाचे नाव देण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने घेतला आहे आणि त्याला संमती देखील दर्शवलेली आहे? तर योग्य उत्तर आहे बघा पर्याय क, जगद्गुरू संत तुकाराम महाराज. तर जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांचे नाव देण्याचा निर्णय महाराष्ट्र सरकारने घेतला आहे आणि याला मंत्रिमंडळामध्ये बघा मंजुरी देखील मिळालेली आहे. आता हे कोणत्या विमानतळाला त्याचे नाव देण्यात येणार आहे? तर बघा पुणे विमानतळाला. पुणे विमानतळाला जगद्गुरू संत श्रेष्ठ बघा संत तुकाराम महाराजांचे नाव हे देण्यात येणार आहे. त्यानंतर पुण्यातील जे काही वेल्हे तालुका होता बघा, वेल्हे तालुका, तर त्याला राजगड असे नामकरण करण्यात आले पुणे जिल्ह्यातील वेल्हे तालुक्याचे. त्यानंतर अहमदनगर जिल्ह्याचे नामकरण काय करण्यात आले आहे? तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर नगर. त्यानंतर नवी मुंबई जे काही विमानतळ आहे त्याला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? तर दिबा पाटील, दिबा पाटील यांचे नाव देण्यात आलेले आहे नवी मुंबई विमानतळाला. पुढचा आहे चौथा प्रश्न, इंटर सर्व्हिसेस इंटेलिजन्स ISIच्या महासंचालकपदी कोणाची निवड झालेली आहे? याचं उत्तर सांगण्या अगोदर ISI ही संघटना कोणत्या देशाची आहे बघा, ISI ही संघटना कोणत्या देशाची आहे? गुप्तचर संघटना आपल्या भारताची कुठली आहे? तर रॉ आहे बघा, रॉ. तशी पाकिस्तानची आहे बघा ISI. आणि या ISI inter services intelligence या ISIच्या महासंचालकपदी योग्य उत्तर पर्याय अ, मोहम्मद आसिफ मलिक. मोहम्मद आसिफ मलिक हे ISIचे महासंचालक बनलेले आहेत बघा, ISIचे. रॉचे प्रमुख कोण आहेत? तर रवी सिन्हा. भारतीय गुप्तचर संघटना रॉ त्याचे प्रमुख आहेत रवी सिन्हा. आणि तसेच पाकिस्तानची गुप्तचर संघटना आहे बघा ISI आणि याचे महासंचालक बनलेले आहेत मोहम्मद आसिफ मलिक. पुढचा पाचवा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळाने कोणत्या ग्रीनफील्ड द्रुतगती मार्गाला मंजुरी दिलेली आहे? तर पर्याय ड, शिरूर ते छत्रपती संभाजीनगर. शिरूर ते छत्रपती संभाजीनगर या ग्रीनफील्ड द्रुतगती मार्गाला मंजुरी दिलेली आहे महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने.
पुढचा सहावा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष कोण बनलेले आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय ड, मुस्ताक अंतुले. मुस्ताक अंतुले हे महाराष्ट्र राज्याच्या मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष बनलेले आहेत. सातवा प्रश्न आहे, नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो NCRBच्या डायरेक्टरपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, आलोक रंजन. आलोक रंजन यांची नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरो NCRBच्या डायरेक्टरपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. इथे महत्त्वाचे जे काही चार आहेत ते चारही ऑप्शन महत्त्वाचे आहेत, त्यांचे देखील आपण रिव्हिजन घेऊया. अनुराग गर्ग. अनुराग गर्ग हे बघा NCBचे प्रमुख बनले आहेत, नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो याचे प्रमुख बनले आहेत NCBचे अनुराग गर्ग. बी श्रीनिवासन NSGचे प्रमुख बनले आहेत बघा, नॅशनल सिक्युरिटी गार्डचे प्रमुख बनले आहेत बी श्रीनिवासन. SSBचे प्रमुख बनले आहेत बघा अमृत मोहन प्रसाद. SSB सशस्त्र सीमा बलचे प्रमुख अमृत मोहन प्रसाद. पुढचा आठवा प्रश्न आहे, कोणत्या चित्रपटाची 2025च्या ऑस्कर पुरस्कारासाठी भारताची अधिकृत प्रवेशिका म्हणून निवड झालेली आहे? तर पर्याय क, लापता लेडीज. तर लापता लेडीज हा बघा किरण राव दिग्दर्शित चित्रपट आहे बघा. किरण राव यांनी दिग्दर्शित केलेला हा चित्रपट आहे आणि या चित्रपटाची 2025च्या ऑस्कर पुरस्कारासाठी अधिकृत प्रवेशिका म्हणून निवड झालेली आहे. इथे आपण जो काही ऑस्कर पुरस्कार सोहळा पार पडला बघा 2024चा, तर त्यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार हा कोणी जिंकला होता? तर ओपनहायमर या चित्रपटाने जिंकला होता. नंतर सर्वोत्कृष्ट अभिनेता सिलियन मर्फी, सर्वोत्कृष्ट अभिनेत्री एम्मा स्टोन. पुढचा प्रश्न आहे, 25वा आयफा अवॉर्ड 2025चे आयोजन कोठे करण्यात येणार आहे? तर ते करण्यात येणार आहे पर्याय अ, जयपूर राजस्थान या ठिकाणी. जयपूर राजस्थान या ठिकाणी आयफा अवॉर्ड 2025चे आयोजन हे करण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न आहे, 10व्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे अध्यक्ष कोण बनलेले आहे? तर पर्याय ब, आशुतोष गोवारीकर. आशुतोष गोवारीकर हे 10व्या अजिंठा वेरूळ आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे अध्यक्ष बनलेले आहेत. पुढचा 11वा प्रश्न आहे, कोणत्या भारतीय मालिकेला आंतरराष्ट्रीय एमी पुरस्कार 2024मध्ये नामांकन मिळाले? तर योग्य उत्तर आहे पर्याय क, the night manager. The night manager या मालिकेला आंतरराष्ट्रीय एमी पुरस्कार 2024मध्ये नामांकन मिळाले आहे.
12वा प्रश्न आहे, मारामारी महोत्सव कोणत्या राज्यात साजरा करण्यात येतो? तर तो करण्यात येतो पर्याय क केरळ. केरळ या राज्यामध्ये मारामारी महोत्सव हा साजरा करण्यात येतो. केरळचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? पिनराई विजयन. पिनराई विजयन हे केरळचे मुख्यमंत्री आहेत. तिरुवनंतपुरम ही राजधानी आहे. राज्यपाल कोण आहे? तर त्याचं उत्तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा. पुढचा 13वा प्रश्न आहे, ऑक्टोबरमध्ये महिला T20 cricket विश्वचषक स्पर्धा 2024 कोठे होणार आहे? तर ती होणार आहे पर्याय ब UAE या ठिकाणी. UAE या ठिकाणी होणार आहे महिला T20 cricket विश्वचषक स्पर्धा 2024. कोणत्या महिन्यात होणार? तर ऑक्टोबरमध्ये. अगोदर होणार होती बांगलादेशमध्ये, परंतु ती न होता आता UAE या ठिकाणी होणार आहे. ICCने असे जाहीर केलेले आहे बघा ICCने. तर ICCचा सध्या इथे संबंध आलेला आहे. तर ICC अध्यक्ष बनलेले आहेत जय शहा. BCCIचे अगोदर सचिव होते बघा जय शहा, यांची आता ICCच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आलेली आहे. ICCचे मुख्यालय आहे दुबई UAE या ठिकाणी. स्थापना झाली होती 1909मध्ये. BCCIचा विचार केला तर BCCIचे मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. स्थापना झाली होती 1928 साली आणि अध्यक्ष आहेत रॉजर बिनी. पुढचा 14वा प्रश्न आहे, 41वे भारतीय तटरक्षक दल कमांडरचे संमेलन कोठे आयोजित करण्यात आले? तर पर्याय ब नवी दिल्ली या ठिकाणी त्याचे आयोजन करण्यात आले. 41वे भारतीय तटरक्षक दल कमांडरचे संमेलन. पुढचा 15वा प्रश्न आहे, भारताच्या वतीने United Nation Summit of the Future 2024ला संबोधित केले. तर योग्य उत्तर आहे पर्याय ड नरेंद्र मोदी. तर नरेंद्र मोदी यांच्या वतीने United Nation Summit of the Future 2024ला संबोधित केले. एस जयशंकर कोण आहेत? परराष्ट्र मंत्री आहेत, भारताचे परराष्ट्र मंत्री आहेत एस जयशंकर. विक्रम मिस्री आहेत भारताचे परराष्ट्र सचिव आणि द्रौपदी मुर्मू आहेत भारताच्या राष्ट्रपती. किती आहेत? तर 15वे आहेत. उपराष्ट्रपती जगदीप धनखड आहेत, ते आहेत 14वे. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य सरकारने नुकतेच सांस्कृतिक धोरण जाहीर केले असून त्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती? तर पर्याय क सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती. कशासाठी? तर सांस्कृतिक धोरण जाहीर केले त्यासाठी. पुढचा 17वा प्रश्न आहे, NDMA आणि इंडियन आर्मीद्वारे अभ्यास ऐक्यचे आयोजन कोठे करण्यात आले? योग्य तर पर्याय क चेन्नई. चेन्नई या ठिकाणी NDMA आणि इंडियन आर्मीद्वारे ऐक्यचे अभ्यासचे आयोजन हे चेन्नई तमिळनाडू या ठिकाणी करण्यात आले बघा, चेन्नई तमिळनाडू या ठिकाणी. पुढचा 18 प्रश्न आहे, ऑक्टोबर 2024 मध्ये राष्ट्रकुल राष्ट्रीय संघाची परिषद कोठे होणार आहे? तर ती होणार आहे पर्याय अ सिडनी ऑस्ट्रेलिया. सिडनी ऑस्ट्रेलिया या ठिकाणी राष्ट्रकुल राष्ट्रीय संघाची परिषद ही होणार आहे. पुढचा 19वा प्रश्न आहे, झारखंड राज्याच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण बनलेले आहेत? तर पर्याय क MS Ramchandra Rao. MS Ramchandra Rao हे झारखंड राज्याचे मुख्य न्यायाधीश बनलेले आहेत. झारखंडची राजधानी आहे रांची. मुख्यमंत्री आहेत चंपाई सोरेन. चंपाई सोरेन नाही, सॉरी, हेमंत सोरेन. हेमंत सोरेन हे झारखंड राज्याचे मुख्यमंत्री आहेत. राज्यपाल आहेत संतोष गंगवार. पुढचा प्रश्न आहे, मेघालय राज्याच्या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण बनलेले आहेत? तर ते बनले आहेत पर्याय ब इंद्रप्रसन्ना मुखर्जी. इंद्रप्रसन्ना मुखर्जी हे मेघालय राज्याचे उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले आहेत. मेघालयचे मुख्यमंत्री आहेत कॉनराड संगमा. राज्यपाल आहेत CH Vijay Shankar. महाराष्ट्राचे राज्यपाल कोण आहेत? CP Radhakrishnan. पुढचा 21वा प्रश्न आहे, जम्मू काश्मीर आणि लद्दाख उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश कोण बनले? तर ते बनले आहेत पर्याय ड ताशी रबस्तान. ताशी रबस्तान ह्या जम्मू काश्मीर आणि लद्दाख उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीश बनलेल्या आहेत. RK Shriram. RK Shriram हे मद्रास उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले आहेत. RK Shriram. Rajiv Shakdher. Rajiv Shakdher बनले आहेत हिमाचल प्रदेश उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश. आणि विनीत जमादार हे पश्चिम बंगाल या उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश बनले आहेत. विनीत जमादार पश्चिम बंगाल, विनीत जमादार, RK Shriram Madras आणि राजीव शकधर हिमाचल प्रदेश, तसेच ताशी रबस्तान जम्मू काश्मीर आणि लद्दाख. 22वा प्रश्न आहे, कोणत्या खेळाडूला जागतिक हॉकीमधील सर्वोत्तम खेळाडूसाठी नामांकन दिले गेले? तर पर्याय क भारताचा हॉकीचा कर्णधार आहे बघा हरमनप्रीत सिंग आणि याला जागतिक हॉकीमधील सर्वोत्तम खेळाडूसाठी नामांकन दिले गेले आहे. पुढचा 23वा प्रश्न आहे, भारतात दरवर्षी कोणत्या दिवशी अंत्योदय दिन हा साजरा करण्यात येतो? तर पर्याय ड 25 सप्टेंबरला भारतात दरवर्षी अंत्योदय दिन हा साजरा करण्यात येतो. आता कोणाच्या जयंतीनिमित्त साजरा करण्यात येतो? तर पंडित दीनदयाळ उपाध्याय. पंडित दीनदयाळ उपाध्याय यांच्या जयंतीनिमित्त भारतात दरवर्षी अंत्योदय दिन हा साजरा करण्यात येतो.
पुढचा 24वा प्रश्न आहे, कोणत्या अभिनेत्याला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डद्वारे भारतीय फिल्म उद्योगांमध्ये उत्कृष्ट अभिनेता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर पर्याय ड चिरंजीवी. तर चिरंजीवी या अभिनेत्याला गिनीज वर्ल्ड रेकॉर्डद्वारे भारतीय फिल्म उद्योगांमध्ये उत्कृष्ट अभिनेता म्हणून पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर मित्रांनो, दोन दिवसाचे बघा 24 आणि 25 सप्टेंबरचे महत्त्वाचे करंट अफेअर्स इथे आपण कव्हर केले आहेत. ते कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगायचे आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.